जनुन्यातील गोशाळेत पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या, गोमातेच्या पाण्यासाठी हौद बांधण्याची तातडीची गरज. बार्शीटाकळी तालुक्यातील मौजे जनुना इथं कार्यरत असलेल्या जय सेवालाल गोरक्षण संस्था अंतर्गत चालणाऱ्या गोशाळेमधील गोमाता व गोवंशांसाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गोशाळेत पाण्याचा कायमस्वरूपी हौद नसल्यामुळं गोमातेला दूषित पाणी पिण्याची वेळ येत असून तातडीनं पाण्याचा हौद बांधण्याची नितांत गरज असल्याची मागणी संस्थेचे संस्थापक संतोष राठोड यांनी केली आहे. पिंजरपासून जवळ असलेल्या जनुना येथील मागील अनेक वर्षापासून गोवंश संवर्धन व संगोपनाचं कार्य सुरू आहे. गोशाळेची जागा स्थलांतरित करण्यात आल्यानं गावापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर नवीन गोशाळेची उभारणी करण्यात आली आहे. गोमातेच्या सेवेसाठी शेतजमीन विना मोबदला दान देण्यात आली असून त्याच ठिकाणी गोशाळेची इमारत बांधकाम पूर्ण झालंय. मात्र नवीन ठिकाणी पिण्याच्या पाण्याची कोणतीही कायमस्वरूपी व्यवस्था नसल्यानं गोमाता, गोवंश तसेच परिसरातील वन्य प्राण्यांना पाण्यासाठी भटकंती करावी लागतीये. सध्या संस्थेच्या वतीनं खुल्या जागेत खड्डा करून तात्पुरती पाण्याची सोय करण्यात आली आहे. मात्र उन्हाळ्याची चाहूल लागताच त्या खड्ड्यातील पाणी दूषित होत असून मुक्या जनावरांना तेच पाणी पिण्याची वेळ येते आहे. ही बाब लक्षात घेता जय सेवालाल गोरक्षण संस्थाचे संस्थापक संतोष राठोड यांनी समाजसेवी, दानशूर व्यक्ती व प्रशासनाकडे जाहीर आवाहन केले आहे. गोमातेच्या पिण्याच्या पाण्यासाठी तातडीनं पाण्याचा हौद बांधण्यात यावा, तसेच चारा टंचाई दूर करण्यासाठी कडबा कुट्टीसाठी मदत करावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. गोसेवेच्या या कार्याकडे प्रशासन व लोकप्रतिनिधींनी तातडीनं लक्ष द्यावे, अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.